दादा थोडं ऐकू द्या ना. हॅलो, सुंदर साऊंड सर्व्हिस आहे. बुवा तुम्ही सांगितलं त्यावेळी अज्ञान होतं पण समाधान होतं. आता सुद्धा समाधान आहे. आणि जे समाधान आहे ते जर कोणाला विचारायचं असेल ना तर त्या स्पीकरवाल्यांना जाऊन विचारा. त्या मिक्सरची बटणं फिरवताना त्यांना जे समाधान वाटतं ना दोन बोटांमध्ये, ए काय हसतं किती आहे, <laughs> त्या दोन बोटांनी ते बटन फिरवतात ना ते समाधान. आणि तुका बरेच विषय तुका सांगतो थोड्या वेळाने, पण तुझ्यासाठी गाणं आहे. किती माग तुझ्या लागाव, किती रातीला जागाव, केला हवाली सार तुझ्या माझं काळीज मागाव. हे ऐकलं? ए टकल्या, माझं स्मारक करायचं झालं, गौरव पांचाळ उठान दिले तर म्हणता गुळगुळीत धोंडो. अरे पण त्या गुळगुळीत धोंड्यात काका फक्त तेच होईल माझा विषय हा. नाही तर तू काय सांगता माहिती काय, सगळ्यांका काय सांगता, मी बाहेर फिरायला माझी गँग आ टकलू हैवान गँग, ते कांदा लावत्या गँगी, माझी पण गँग आ, दाताडे बंधू कुरिअर सर्व्हिस तकडे हा.
प्रभाग क्रमांक 26चे सचिन दादा केळकर शाखा प्रमुख यांचे संभाजी क्रीडा मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
किती माग तुझ्या लागाव, किती माग तुझ्या लागाव, किती रातीला जागाव, केलं हवाली सार तुझ्या माझं काळीज मागाव, केलं हवाली सार तुझ्या माझं काळीज मागाव. सांग ना अजून मागे तुझ्या फिरवीते किती मला, सांग ना अजून मागे तुझ्या फिरवीते किती मला, कसं विसरून जाऊ तुला ग माझ्या गुलाबाच्या फुला, कसं विसरून जाऊ तुला ग माझ्या गुलाबाच्या फुला, कसं विसरून जाऊ तुला ग माझ्या गुलाबाच्या फुला. किती माग तुझ्या लागाव, किती रातीला जागाव, किती माग तुझ्या लागाव, किती रातीला जागाव, केलं हवाली सार तुझ्या माझं काळीज मागाव, किती माझं काळीज मागाव. सांग ना अजून माग तुझ्या फिरवीती किती मला, सांग ना अजून माग तुझ्या फिरवीती किती मला. हो यह नया है. हा गाणं नवीन आहे तुमच्यासाठी गाणं. सांग कधी कळणार तुला, तुमचा बॉट वर गेला थेच मार्क पडला. भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला, भाव माझ्या मनातला. रंग कधी दिसणार तुला, त्या चष्म्यातला नाही दिसणार. रंग कधी दिसणार तुला, लाजणाऱ्या फुलातला. ए वेड्या हा सांग कधी कळणार तुला, मनातला. असं असतं बुवा.
हॅलो.
सन्माननीय गजानन प्रासादिक भजन मंडळ वसंत सावंत बुवा यांच्याकडनं हे 101 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद.
हॅलो.
कसं विसरून जाऊ तुला ग माझ्या गुलाबाच्या फुला. बुवा लेटेस्ट नवीन नवीन येत आहे ते आपल्याला घ्यावं लागतंय. सन्माननीय बुवा संतोष नानचे यांच्याकडनं हे 101 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आहे. स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. स्वीकार करतोय. त्याचप्रमाणे बुवानी सुंदर असं गजराच्या माध्यमातून मनोरंजन केलेलं आहे. 35 ते 40 मिनिटं सांगितले आणि 1 तास सव्वा तास घेतलेला आहे.
होय नाही ग, तुझे केस त्याच्यामुळे नाही गेले ते. सलमान खान त्यावेळी केस वाढवायचा आणि तसं तुमचे केस होते. खयचो शॅम्पू लावीस? Clinic plus. पण त्या क्लिनिक प्लसमुळे बुवांचे केस वाढले. खरा की नाही काका? पण माका सांगा, आपण आंघोळ करताना शॅम्पू लावताना विचार करतो का खय खय जाता तो? तुम्ही इमॅजिन करा, मी काय बोलत नाही. ह्याच्या फक्त डोक्यावर शॅम्पू लावल्यान केस लांब झाले, पण तो शॅम्पू खाली खाली इलो असा तर हे काय हो सांगतो, हे तर तुझ्या कर्मान गेलेला हा सगळा. कारण ज्यावेळी आईला मूल होतं, ती आई मुलाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते, तेव्हा त्या मुलाच्या डोक्यावर केस येऊक लागतात. आणि लगीन झाला की बायको प्रेमान हात फिरवता, तेव्हा ते केस जाऊक लागतात. ही परिस्थिती लक्षात दिला.
वार्ड क्रमांक 25चे शाखा प्रमुख माननीय श्रीकांतदादा शेरे आणि वार्ड क्रमांक 26चे शाखा प्रमुख सचिनदादा केळकर यांचं संभाजी क्रीडा मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतोय.
अतिप्रेम आपलं काय विषय नाही, काय नाही. पण आज व संभाजी नगर म्हटल्यानंतर आज इतकी वर्ष हा कार्यक्रम करतायत आणि फक्त गेल्या वर्षीच डबलबारी झाली नाही, पण इतकी वर्ष हा कार्यक्रम आहे.
त्याचप्रमाणे आमचे अध्यक्ष श्री आदित्य कर्टे साहेब हे या दोन्ही शाखा
बक्षिसं पाहिली मी, कबड्डीचे सामने, दहीहंडीचे सामने या ठिकाणी झालेले आहेत आणि तिथे ते जे बक्षीस आहेत, ट्रॉफी आहेत, तुम्ही त्याच्यावरती काय बोलू शकत नाही, लक्षात घ्या.
आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. आणि आम्ही
कारण आज या संभाजी क्रीडा मंडळाने जे कार्य केलेलं आहे, अरे सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही. आणि संभाजीनगर क्रीडा मंडळ या मंडळाने केलेल्या कार्याची महती हा जन्म काय हजार जन्म जरी झाले तरी कधी संपणार नाही, कधी संपणार नाही, कधी संपणार नाही बुवा. ह्या लक्षात घ्या ना. आपण तुमका 2 वर्ष हाणल्यानी होय, तुम्ही काय बोललात? संभाजीनगरात टाकला हाणला, काय गरज हा? परत हाणला, गेल्याच्या गेल्या वर्षी हाणला. त्यांका कळला ह्या काताळ खनाक दुसरं कोण गावाचो ना, म्हणून तिसऱ्या वर्षी हाणला. संभाजीनगरात जेसीबी हाणला. त्यांका माहित आहे ह्यो ह्या काताळ खनाक जेसीबीत लागतलो आणि ह्या जेसीबीच्या नादाक तू लागा नको. अरे न येणाऱ्या बावडेक पाणी काढणारा जेसीबी ह्या. तू माझ्या नादाक लागा नको, समजला? तुझ्या कातळाची बावडी जरी असली ना तरी मी पाणी काढू शकतो, तू माझ्या बॉडीवर जाऊ नका. काय ना लक्षात येतं तुझ्या? पण ह्याच्याकडे बघल्यानंतर कसं वाटतं सांगा. तर मध्ये एक टीव्हीवरती ॲड यायची बघा, बुवानी सांगितलं की त्यावेळी टीव्ही होती, ती एक बाई यायची, आजचं वातावरण खूप छान आहे, आणि ती बाई हलायची. तू ते काय करायचंस? तू खालसून बघायचंस, बाई हलायची. तेव्हा ह्यो लहान होतो ना. काय रे, हा बाई हलायची, मुंगळे नुसते मुंगळे यायचे. अरे तू थंय गूळ ठेवीस तेव्हा मुंगळे यायचे. हा अँटीना खय खय लावीत आंब्यार, आणि मग कोणतरी आंब्याच्या झाडावर चढवीत. हे आंब्याच्या झाडावर चढल्याशिवाय तो अँटीना फिरात काय रे? तुझ्या इथे कातड्यात चढल्याशिवाय घसरगुंडी गावाची नाही. काहीतरी चावटपणा. आणि ती सुद्धा कोणासमोर? असू दे हो, जाऊ दे, काय वय आता झाला त्याचा, काय करणार. पण ह्या असल्या तर काय ऐकलं नाही काय बाव चालतो. ठीक आहे बुवा, जास्त काय बोलत नाही. श्रीहरी जगत पिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा. ओरिजिनल असा भया तोंडात पांढ
काहीतरी स्पीकर वाजतो.
असं ना बुवा. गाणं म्हटल्यानंतर कसं ए आता त्या मध्ये एक गाणं येला, पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला. थांब ना, घाई नाही, वाईट थांब. तर गाणं म्हटल्यावर त्या पप्पी देणारा पारू धावत येऊ काय, तर नाही तर उपयोग काय गाणं होणार. असं तू म्हणतो ना त्या म्हणतो याच्या तोंडात भया पान. ते बघ फोन करतोस माका, लाईव्ह चालू आणि कर्मान मेले मी धगावले. तोंडात ह्याच्या म्हणता पान आहे का पप्पी कशी द्यायची? चुकान पप्पी देताना समजा त्या पान तोंडात गेला तर घुसमटांना मेला.
धरी धरी. काय गाणं? पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडी. ह्या इला पण गेला, पण जुन्याचा सोना लक्षात घ्या बुवा. फुलले रे क्षणमध्ये फुलले रे हो, फुलले रे क्षणमध्ये फुलले रे, शकुनाच्या मेहंदीने फुलले रे, फुलले रे क्षणमध्ये फुलले रे, फुलले रे क्षणमध्ये फुलले रे. बघ ओरिजिनल ते ओरिजिनल आहे. तू रेकॉर्ड कर, पुढच्या बारी एक म्हण, तुझं ताच गणित हा. बाकी तुझ्याकडे काय नाही हा. चार ह्याची गाणी म्हटली, लग्नाचे श्लोक बीक म्हटले का तुझं पुस्तक संपला. तरी नशिबात घुमघुम घुमघुम ना आहे ना. आज चाकवाचो बार झालो. अरे आमका आम्ही जन्मल्यापासून आमका फक्त एकच बार माहीत, चोको बार. तो सुद्धा तोंडात घेऊन खातो. तुमका माहित आहे चोकोबार माहित आहे ना? बाबू तुका हा चोको तेका माहित, तेका माहित आहे चोकोबार. आणि तू सांगतो चाकवाचो बार झालो. तुझ्या आजान ठेवलेल्या वरतून कांदे तरी मारा त्याच्या कपाळात. म्हणता स्मारक जर माझा झाला तर गुळगुळीत दगड लागाल. ठीक आहे, तुझा स्मारक करतीत, गुळगुळीत दगडाव ठेवतीत, गुळगुळीत दगडाव ठेवतीत, पण माणसाक समजात की या संदीप पुजारी बुवांचा स्मारक हा, पण एखादो कुत्रो बित्रो इलो ते का काय कर्म कळत ना, तो ढ्यांगवर करतो आणि जातो. तो कितक्याक पडला. पण ताच समीर कदमचा स्मारक बनवल्यानंतर दात दिसल्यानंतर तो कुत्रो ओळखलो या समीर कदम बुवाचा स्मारक हा. तो बाजूक पण येऊचो नाही. ए ब्रँड is brand.
काय सांगता अरे, कोणासमोर सांगता ते का कळतच नाही. म्हणता काय, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तुझं वर्ष नवीन हा. ए, नवीन वर्ष कोणाचा आहे हा? आपला मराठी माणसाचा नवीन वर्ष कधी आहे तुका माहित आहे? कधी? गुढीपाडवा. आणि ह्या वर्ष कोणाचा? इंग्लिश वर्ष. आपलं नाही आता. तू 31ला झोप आणि 1% उठ. नवीन वर्षाच्या शुभेच्छा तेव्हा दे, आता नको. अरे संतांचं महत्व सांगण्यापेक्षा संतांचं महत्व सांगा बुवा. ह्या महत्वाचा, ह्या हरिनामातनं सांगणं गरजेचा. तू काय सांगलं रे? म्हणता फॅशन पॅन्ट, म्हणता तुझी 36ची कमाल आणि 38ची पॅन्ट तुझ्या आजन घातलेले. अरे ज्यांनी धोत्र घातली ना धोत्र, त्यांनी जमिनी सांभाळल्या, आणि जीन्स पॅन्टी ज्यांनी घातल्या त्यांनी जमिनी विकल्या. ह्या सत्या की ना? ह्या सत्या ह्या सांग. आज आपण ही सोसायटी आहे बुवा. आपण काय म्हणतो, उद्या सकाळी कचरा न्यायला कोण ना कोण येणार, येणार की ना? आपण त्यांना म्हणणार कचरेवाली इली नाही, कचरेवाला आला नाही. अरे कचरो करता कोण? तू आणि मी. ती नेणारी कोण? सफाई कामगार आहेत ना ते. पण आपण त्यांना काय म्हणतो? कचरेवाली. सोप्या ह्या. हा कळता तुका ह्या? मग ह्या सांगा तुका येणार ना? शांता. नशीब शांता नाही सांगलं, शांताबाई. मी निघालो तुम्ही येता का? मी निघालो हो तुम्ही येता का? आमच्या साईंना भेटाया तुम्ही येता का? न भेटाया तुम्ही येता का? मी निघालो हो
माझ्या साईला भेटाया.
रामनवमीचा सण आला हो आला, हो आला आला आला. ओरिजिनल आहे. धाडलं बोलावून जणू साईन, ये म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्याने आज्ञा मला. ओम साई येता का साईंना भेटाया?
हो
आम्ही निघालो तुम्ही येता का? माझ्या ताईला भेटाया कोणी.
वो गाणी बरीच येतात जातात, पण हे अळवावरचं पाणी आहे. ओल्ड is gold, जुनं ते सोनं आहे. तुम्ही गजर घेतला सुंदर अप्रतिम, त्यात का वाद नाही. पण आज संभाजीनगर म्हटल्यानंतर.